ठाकरेंच्या वाघिणीने शिंदेंच्या एक एक मंत्र्यांना झोडपून काढलं. अंबरनाथ नगर परिषदेसाठीच्या प्रचारसभेत सुषमा अंधारेंनी दमदार भाषण करत एकनाथ शिंदे, अजित पवार, भाजप व बावनकुळेंवर निशाणा साधला. एकीकडे अजित पवार म्हणतात, घोटाळा न केलेल्यांना निवडून द्या, परंतु भाजपचं वेगळंच आहे, जितका मोठा घोटाळा तितकं मोठं पद. तर निवडणूक आयोग बावनकुळेंचा घरगडी आहे का, अशी टीका देखील सुषमा अंधारेंनी केली. ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांच्या या भाषणाची महाराष्ट्रभर चर्चा होते. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
गुंड भाजपचेच, गुंड कुणाचे तर गुंड शिंदेचे. यांचा यांचा गँगवॉर चालू. जे लोकसभा आणि विधानसभेला एकत्र तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा म्हणून एकमेकांच्यासाठी मतं मागत होते, ते आता एकमेकांच्या उरावर बसून एकमेकांच्यासाठी तुला मी आधी पुरतो का मी तुला पुरतो अशा पद्धतीनं एकमेकांना बर्बाद करण्याची भाषा करतायत. बरं, ही बर्बादी कुणासाठी? ही बर्बादी लोकांसाठी आहे का? ही बर-, बर्बादी लोकांच्या प्रश्नावर आहे का? हे लोकांच्यासाठी बोलू शकतात का? हे लोकांचे प्रश्न मांडतायत का? तर हे लोकांचे प्रश्न मांडत नाहीत. तर फडणवीसांना वेळ नाही, त्यांचा अख्खा वेळ त्यांची खुर्ची वाचवण्यात जातोय. सतत ते भयग्रस्त असतात की माझ्या खुर्चीवर कोण बसेल. संगीत खुर्ची सारखं, मी जरा उठलो तर तावडे बसेल का, पाठव त्याला दिल्लीला. मी जरा उठलो तर लगेच पंकजा मुंडे बसेल का, आवाज बंद करून टाका. मी जरा उठलो तर चंद्रकांत पाटील, लगेच चंद्रकांत पाटलांच्या मागे निलेश घायवळ बिवळ सगळं शुक्ल काष्ट लावून टाका. पण राम शिंदेचं नाव आलं की गप बसा, मग मग चौकशी पुढे नको. राम शिंदे त्यांचा ब्ल्यू आय बॉय आहे. काय पद्धतीचं राजकारण करतात. मुरलीधर मोहोळचं जरा कौतुक होतंय का, लगेच त्याच्या मागे लागला. जो जो कोणी मुख्यमंत्री पद, आणि ह्या सगळ्यांच्या मध्ये अब नंबर अब नंबर एकनाथ तेरा है. हा, कारण तुम्ही पहिला एपिसोड केला होता वाया सुरत गुवाहाटी, त्या वाया सुरत गुवाहाटीचा दीर्घांक अंक दुसरा सुरू होतोय तो उदय सामंतांच्या माध्यमातून. होय, पुन्हा एकदा. बरं, इकडे हे भयग्रस्त आहेत की आपली मुख्यमंत्री पदाची खुर्ची वाचेल का, त्यामुळे ते वेगवेगळे पक्ष फोडत आहेत. पक्ष फोडून झाले एवढ्याने कुठे भागतंय त्यांचं, आता ते कुटुंबही फोडतात. काल बघितलं असेल आपण की काय पद्धतीने निलेश राणे पैसे दाखवत होते. पैसे कुणाचे तर भाजपचे दाखवत आहेत. आणि ते सांगतात की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचे हे लोक बघा कसे बदमाश आहेत, भाजपने एक बदमाशपणा केलेला आहे आणि भाजपा बदमाशपणे पैसे काढत आहे. कोण सांगते? निलेश राणे. कोण निलेश राणे? ज्यांचा बाप भाजपात आहे ते निलेश राणे. ते सांगतात की भाजप बदमाश आहे. ज्याचा भाऊ भाजपात आहे ते निलेश राणे सांगतात की भाजप बदमाश आहे. म्हणजे पक्ष तर फोडलेच फोडले, पण भावाला भाऊ ओळख देणार नाही अशी व्यवस्था फडणवीसांनी केली. काय कपटनीती आणि काय षडयंत्रकारी राजकारण करणारा माणूस आहे की भाऊ भावाला ओळखेना गेला, बाप लेकाला ओळखेना गेला, लेक बापाच्या विरोधात जायला लागला. हे सगळ्या राजकारणातनं कधी त्यांना वेळ मिळावा की त्यांनी अंबरनाथकरांचे किंवा हे जे सगळे आमचे निमशहरी भागात राहणारे जे लोक आहेत यांचे यांचे प्रश्न त्यांनी कधी सोडवावे. बरं, हे सगळे प्रश्न त्यांच्यातने सुटत नाहीत म्हणून दुसरा जाहिरात करणारा आपण शोधावा म्हटलं की जो दुसरी जाहिरात चालू आहे की ज्याला ज्यानं सगळी चोरा चोरीचाच आणि उचलेगिरीचा धंदा चालू केला, मग आपण त्याच्याकडे प्रश्न मांडावे का? पण त्याची तर अडचण त्याच्याही पेक्षा वाईट आहे. काल परवा ते तिकडे तक्रार घेऊन गेले, सर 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 त्याने असं केलं बघा, सर त्याने माझा शर्ट ओढला, त्याने माझं त्याने माझी दाढी ओढली सर, त्याने माझा चष्मा ओढला सर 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 असं झालंय. त्यांना सारखं सारखं यायचं नाही, झालं हो तिकडे, फटकरून लावलं राव. अब क्या करेगा, आता काय होईल? म्हणजे जर दोघांनाही आपल्या अस्तित्वाचा प्रश्न भेडसावत असेल आणि दोघंही एकमेकांची दोर कापण्यामध्ये अत्यंत मशगूल असतील, व्यस्त असतील, तर अशा दोघांनी खरंच लोकाभिमुख प्रश्नांवर चर्चा यांना सुचेल का? सुचते का? तर अजिबात नाही. त्यांच्या सगळ्या प्रचार सभा काढून बघा, त्या प्रचार सभांमध्ये ते लोकांचे जे मी आत्ता प्रश्न तुम्हाला सांगते की आरोग्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, ह्या प्रश्नांवर ते बोलत नाहीत. ते कापाकापीची आणि जाळाजाळीची भाषा करतात, जाळपोळीची भाषा करतात. एक जण म्हणतोय मी लंका जाळून टाकीन, दुसरा म्हणतो मी लंकेत राहतच नाही. वा वा, काय राजकारण आहे. अरे तुम्हाला लंकेत राहायचंय का नाही? लंका जाळायची, राख करायची, काय सगळी राख रांगोळी करायची ती करा ना, पण तुमच्या या राख रांगोळीच्या राजकारणामध्ये इथल्या सामान्य जनतेच्या संपूर्ण जो जीवन जगण्याचा त्यांचा सुरळीत मार्ग आहे, इथली जी लोकशाही संसद व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेची राख रांगोळी कशापायी करताय? इथल्या लोकांना मोकळेपणाने जो श्वास घ्यायला हवा तो श्वास का बरं घेऊ दिला जात नाही? आम्ही बोलायची गरजच नाही. काल कोण सांगत होता त्यांच्यातला एक पोपट, मला वाटते कोण गुलाबगडी सांगत होता काल की आओ ते राणे तर कोंबड्या विकायचा, हा कोणतरी पानाला चुना लावायचा, हो असं करायचा, तो तसं करायचा, आम्हाला मातोश्रीने दिलं. आत्ता आठवतंय, त्यांनी ठेंगा दाखवल्यावर आत्ता आठवतंय. पण आता त्यांच्याही लक्षात आलं की भाजपने काय राजकारण केलं आणि कशा पद्धतीने फोडाफोडीचं राजकारण करून एकीचं बळ असतं, एकत्र असल्यावर कोणाची हिंमत होत नाही. पण इथेच कल्याण डोंबिवलीमध्ये काय पद्धतीने भाजपच्या लोकांनी शिंदेच्या लोकांना टिंबलाय ते तुम्ही बघितलंय.
आता ही तिंबा आता फक्त नुसतं थोडीशी मारहाण झाली असेल, इथून पुढे तुडवा तुडवीचा कार्यक्रम त्यांचा सुरू होईल आणि त्या तुडवा तुडवीच्या कार्यक्रमामध्ये इथल्या लोकशाहीचा चिखल होऊ नये. बिनधास्तपणे ज्या पद्धतीने, कारण पैशाचा माज आहे, मस्ती आहे, ज्या पद्धतीने सांगतायत की आम्ही तुम्हाला निधी देणार आहोत, निवडून यायचं असेल तर बघा, मत द्यायचा विचार करा, कारण निधी आमच्या हातात आहे. तुमच्या हातात आहे म्हणजे तुमच्या बापाचा माल आहे का? लोकांनी भरलेले पैसे आहेत ना, लोकांच्या कराचे पैसे आहेत आणि ते पैसे तुम्ही अशा काही पद्धतीने थाटात सांगता आहात की आम्ही ठरवू. तिकडे दादा पण सांगतात, मला दादांचं तर कौतुक, दादा दोन दिवसापूर्वी म्हणत होते की माझी लोकांना विनंती आहे की तुम्ही एका स्वच्छ चारित्र्याच्या आणि अजिबात घोटाळा न केलेल्या माणसाला निवडून द्या. दादाचं तरी म्हणणं ऐकलं पाहिजे की अजिबात घोटाळा न केलेल्या माणसाला निवडून द्या असं दादांनी सांगितलेलं आहे, हे नीट समजून घ्या. परंतु भाजपचं जरा वेगळंच आहे की घोटाळा कितीचा केलाय याच्यावर त्यांच्याकडे पट ठरतं. म्हणजे एखादा जर माणूस म्हटला, साहेब काय नाही माझा पाच पंचवीस कोटीचाच होता, ए याला नगरसेवकाचं देऊन टाक रे उमेदवारी म्हणतात ते. साहेब माझा माझा आपला शंभर दोनशे कोटीचा होता, याला आमदारकीचं तिकीट दे रे. साहेब माझा एक हजार कोटीचा घोटाळा होता, ए याला स्टेट मिनिस्टर कर. साहेब माझा पाच हजार कोटीचा घोटाळा होता, ए याला कॅबिनेट मिनिस्टर कर. साहेब माझा सत्तर हजार कोटीचा होता, हे याला उपमुख्यमंत्री कर, चल चल चल. काय ही भाजप आहे, हा भाजपचा विचार आहे. हे तत्वनिष्ठ राजकारण नाही. पण दादा हो, अशा पद्धतीने चोरा चोरी किती दिवस करते, अशा पद्धतीने फंडची धमकी किती दिवस देते. चंद्रशेखर बावनकुळेंसारखा माणूस सांगतोय, खरं तर बावनकुळे माफीचे साक्षीदार आहेत. फडणवीसांनी जवळजवळ संपवून टाकलं होतं या माणसाचं राजकीय आयुष्य, पण त्यांनी नंतर जुळवून घेतलं, त्यामुळे कसे तरी तरले. नाहीतर गडकरी गडकरी तावडे याच्यानंतर बावनकुळेचीच वाट होती. ते बावनकुळे सांगतायत, निवडणुकीत सांगतायत, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सांगतायत ते, ए मांडव टाका रे, पैशाची काळजी करू नका, एक पडदा पाडना पन्नास रुपयाचा पडदा आहे सांगा, काय फरक पडत नाही, निवडणूक आयोगाला मी बोलतो, मी निवडणूक आयोगाला सांगतो, मी राज्यावर बसलोय. म्हणजे काय, निवडणूक आयोगाला मी सांगतो आणि मी राज्यावर बसलोय असं बावनकुळे सांगतायत. काय निवडणूक आयोग काय बावनकुळेच्या घरचा घरगडी आहे होय? म्हणजे आपण आपल्या घरातल्या माणसाला सांगतो की नाही, एखादा जो घरातला घरकाम करणारा नोकर असतो, ए राजू दो चाय ला रे, तसं बावनकुळे सांगणार काय, ए पचास रुपये का पडदा रे. काय पद्धतीचं राजकारण आहे?
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.